नमस्कार, मी शोभा, पंगतमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी तुम्हाला अगदी घरच्या घरी सोपी आणि झटपट बनणारी Lonavala style corn bhaji recipe दाखवणार आहे. ही भजी बाहेरून कुरकुरीत आणि आतून अगदी चविष्ट लागतात. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन वाट्या इतकं कॉर्न घेतलेलं आहे. मक्याचे दाणे साफ करून स्वच्छ धुवून घ्या. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये बेसन घालायचं आहे. बेसन मी इथे तीन टेबलस्पून घालणार आहे. जर बेसनचं प्रमाण तुम्हाला नंतर कमी वाटलं तर तुम्ही एकाच चमचाभर यात वाढवू शकता. त्याच्यानंतर मी इथे एक टेबलस्पून इतकं तांदळाचं पीठ घातलेलं आहे. अगदी फार काही मसाले याच्यात घालायचे नाही आहेत आपल्याला. आलं किसून घातलेलं आहे अर्धा इंच. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मिरच्या घालायच्या, दोन मिरच्या हिर हिरव्या चिरून घातलेल्या आहेत. थोडीशी कोथिंबीर घाला. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे चवीनुसार. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. एक चमचा इतकं लाल तिखट घातलेलं आहे मी, पाव चमचा हळद आणि एक छोटासा चमचा तेल गरम करून घालायचं आहे. तेलाचं मोहन घालायचं आहे. आता हे सर्व आपल्याला दोन ते तीन टेबलस्पून इतकं पाणी घेऊन मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त पाणी घालायचं नाही. जर तुम्हाला वाटलं पाणी कमी पडलं तुम्ही एखाद चमचाभर ह्यात पाणी वाढवू शकता. ते बघा, पावसाळा आला की आपल्याला आठवतं ते म्हणजे गरमागरम भजी आणि चहा. जर लोणावळ्याचा पाऊस असेल तर तिथली खासियत म्हणजे कॉर्न भजी. इथे बघा तेल गरम करून घेतलेलं आहे. आता एक एक करून आपण भजी सोडून घेऊयात. हे भजी ना अगदी खाताना बाहेरून एकदम अशी कुरकुरीत आणि आतून एकदम अशी खमंग लागतात. झटपट तयार होतात हे भजी. तुम्ही भज्यांचे प्रकार अनेक प्रकारे तुम्ही भजी आपण पावसाळ्यात करतो. त्यातला एक एक भजीचा प्रकार म्हणजे मक्याचे भजी, कॉर्न भजी. हे भजी तुम्ही टॅमॅटो केचप किंवा हिरव्या चटणीसोबत सर्व करू शकता किंवा पुदिन्याच्या चटणीसोबत पण छान लागतात. इथे बघा कसे छान असे कुरकुरीत बाहेरूनच दिसतात भजी. अशा पद्धतीने मी बाकीचे सर्व भजी तळून घेणार आहे. भजी तळताना सुरुवातीला ज्यावेळेस आपण भजी टाकतो त्यावेळेस थोडासा गॅसची फ्लेम हाय ठेवायची, त्यानंतर मीडियम फ्लेम ठेवायची गॅसची. आपल्या चॅनलवरती भजीचे बरेच प्रकार आहेत, तिथे तुम्ही जाऊन भजीचे प्रकार बघू शकता. जास्त काही तरी तुम्ही सुद्धा बघा आपले भजी छान असे कुरकुरीत होणार आहेत. तां तेलाचं मोहन जरूर घाला याच्यामध्ये आणि तांदळाचं पीठ तर आवर्जून घाला, म्हणजे भजी छान असे कुरकुरीत होतात. ते बघा दुसरा बॅचसुद्धा मी भजीचा तुम्हाला दाखवलेला आहे घालून, तो सुद्धा चांगला असं तळून घेत आहे. आणि कॉर्न याच्यामध्ये तळल्यामुळे काय होतं, लगेच शिजतात सुद्धा कॉर्न. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा ही कॉर्नची रेसिपी ट्राय करा. लोणावळा स्टाईल कॉर्नची रेसिपी मी ते तुम्हाला दाखवलेली आहे.
तुम्ही अगदी पावसाळ्यामध्ये बाहेर असा पाऊस चालू आहे आणि काय खायचं मधल्या वेळेस, संध्याकाळी चहाच्या वेळेस, त्यावेळेस तुम्ही असे कॉर्न भजी करून गरमागरम चहाबरोबर खाऊ शकता. इथे आपला दुसरा बॅचसुद्धा तळून झालेला आहे. ते बघू शकता बाहेरून असे छान असे क्रिस्पी दिसत आहेत. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. माझ्या रेसिपी आवडतात तर माझ्या रेसिपीला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलवरती बऱ्याच अशा भजीच्या रेसिपी आहेत, त्यातली एक भजी म्हणजे कॉर्नची भजी. कॉर्नचे अजून एक प्रकार मी भजीचा दाखवलेला आहे माझ्या चॅनलवरती, तिथे तुम्ही जाऊन बघू शकता. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.